रामकृष्णहरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, वर्षाताई गायकवाड आणि ujjwal Nikam यांच्यामध्ये आता उत्तर मध्य मुंबईमध्ये सामना रंगणार आहे. अशामध्ये मित्रांनो, वर्षाताई गायकवाड निवडून येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. उमेदवार कोणत्या पक्षामध्ये आहे यापेक्षा उमेदवार कोणत्या विचाराचा आहे हे महत्त्वाचं आहे. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की वर्षाताई गायकवाड या शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेच्या आहेत आणि अशा वेळी जनता मतदान करताना स्ट्रॉंग उमेदवार पाहत असते आणि अशा वेळी वर्षाताई गायकवाड या स्ट्रॉंग उमेदवार आहेत. त्यामुळे मित्रांनो, या बाबतीत विचार करणं गरजेचं आहे. उत्तर मध्य मुंबईमधील जे उमेदवार आहेत आणि जो माझा व्हिडिओ पाहत असतील त्या सर्वांना आव्हान आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून माझा आणि वर्षाताई गायकवाड यांचा कसलाही काही लांबून सुद्धा संबंध नाही. मी माझ्या आयुष्यात फक्त दोन वेळा मुंबईला गेलेलो आहे आणि फक्त त्या दोन वेळा मुंबईच्या प्रवासामध्ये फक्त एक रात्रभर मी मुंबईमध्ये राहिलेलो आहे. त्यामुळे मुंबईचा आणि माझा काही कसलाही संबंध नाही. तरीसुद्धा एक आपलं जे विचाराचं नातं आहे, आपलं नातं हे शिवराय फुले शाहू आंबेडकर आणि वारकरी साधू संतांच्या विचाराचं नातं आहे. त्या नात्याला साक्षी ठेवून आव्हान करत आहे. कारण ujjwal Nikam सारखा एक व्यक्ती, चतुर व्यक्ती, चतुर व्यक्ती यामुळे म्हणायचं कारण यांचा दाखवायचा चेहरा वेगळा आहे आणि प्रत्यक्षामध्ये असणारा चेहरा वेगळा आहे. जर एक निष्णात वकील ज्याचं संपूर्ण देश पातळीवर नाव आहे, आंतरराष्ट्रीय काही देशामध्ये सुद्धा ज्यांचं नाव आहे, असा वकील ज्या वकिलाला जर मोदींचा खरा चेहरा जर लक्षात येत नसेल तर मित्रांनो, अशा व्यक्तीला पाडणं ही आपली नैतिक जबाबदारी आहे. माननीय prakash ambedkar साहेबांनी वर्षाताई गायकवाड यांच्या उमेदवारीवर भाष्य केलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी राजकीय सेटलमेंटवर भाष्य केलेलं आहे. वर्षाताई गायकवाड यांना जो मतदारसंघ बदलून देण्यात आला त्याबद्दल सुद्धा त्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. मित्रांनो, अजून वंचित बहुजन आघाडीने तिथून उमेदवार दिलेला नाही आणि तो द्यावा की न द्यावा हा वंचित बहुजन आघाडीचा अधिकार आहे. त्यावर मी भाष्य करणार नाही, त्यावर बोलणार नाही आणि त्यावर वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी काय निर्णय घ्यावा हा सर्वस्वी अधिकार त्यांचा आहे. मी फक्त शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेला मानणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांना गृहीत धरून हा व्हिडिओ बनवत आहे आणि त्या अनुषंगाने आव्हान करत आहे की वर्षाताई गायकवाड आणि ujjwal Nikam यांच्यामध्ये तिथं टफ फाईट होऊ शकते. जर भविष्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने जर तिथं उमेदवार या दोघांपेक्षाही स्ट्रॉंग उमेदवार जर दिला, या दोघांचाही पराभव करून जर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार निवडून येत असेल, इतका स्ट्रॉंग उमेदवार जर असेल आणि तेथील जो मुस्लिम समाज आहे तो सुद्धा जर वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराला जर पाठिंबा देणार असेल तर मित्रांनो, वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा सुद्धा तुम्ही त्यावेळेस विचार करू शकता. परंतु या दोघांचाही पराभव करेल इतका स्ट्रॉंग उमेदवार तो हवा. जो माणूस, जो व्यक्ती इतका खोटं बोलतो, खरं आणि खोटं यातला फरक जर या वकिलाला कळत नसेल, ज्या नरेंद्र मोदींनी खोटं बोलण्याचं एक रेकॉर्ड या देशामध्ये केलेलं आहे आणि मित्रांनो पहिल्या फेजला नरेंद्र मोदी हे मोदी की गॅरंटी घेऊन मैदानामध्ये उतरले आणि दुसऱ्या फेजमध्ये लगेच नरेंद्र मोदी यांनी कशाचीही वाट न पाहता त्यांचं आवडतं कार्ड हिंदू मुस्लिम खेळण्याचा प्रयत्न केला. म्हणजे जो प्रधानमंत्री हिंदू मुस्लिम या नावाखाली जर तुमचा बुद्धिभेद करत असेल, येथील जनतेला डिव्हाइड करत असेल, डिव्हाइड अँड रूल पॉलिसी इतक्या उघडपणे जो व्यक्ती राबवत असेल, लोकांमध्ये नफरत पैदा करत असेल, लोकांमध्ये विभाजन करत असेल, एवढंच नाही हिंदूंचं ब्रेनवॉश करून हिंदूंना गुलाम बनवण्याचं षडयंत्र राबवत असेल. मित्रांनो, मी स्वतः हिंदू आहे आणि हिंदू म्हणून माझ्या हिंदू भावांना बहिणींना आव्हान आहे, आपल्याला शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर आणि वारकरी साधू संतांनी वैज्ञानिक दृष्टिकोन दिलेला आहे. भारतीय राज्यघटनेद्वारे ती आपल्याला हमी दिलेली आहे आणि नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टी आपल्याला मानसिक गुलाम करण्याचं काम करत आहे. हिंदूंचं ब्रेन वॉश करून त्यांना गुलाम म्हणून वापर, इतकं क्रूर राजकारण जगाच्या इतिहासामध्ये आजच्या घडीला जर घडत असेल, एकविसाव्या शतकामध्ये घडत असेल, विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या युगामध्ये घडत असेल, ज्या वेळेस तुम्ही शाळेमध्ये तुमची पोरं जेईची नीटची तयारी करत आहेत, अशा काळामध्ये जर ब्रेन वॉशचा हा खेळ या देशामध्ये खेळला जात असेल, ज्यावेळेस तुमच्याकडे हातामध्ये टेक्नॉलॉजी आहे, तंत्रज्ञान आहे, विज्ञान आहे, डार्विनचा सिद्धांत आहे, विज्ञान इतकं प्रगत झालेलं आहे, तर्कबुद्धी एवढी प्रगत झालेली आहे, मानसशास्त्र एवढं प्रगत झालेलं आहे, अशा काळामध्ये जर ब्रेन वॉश करून तुम्हाला मानसिक गुलाम करून तुमच्यावर राज्य करण्यामध्ये भारतीय जनता पार्टी जर यशस्वी होत असेल, यांना त्यांची जागा दाखवणं गरजेचं आहे, यांना घरी बसवणं गरजेचं आहे. आपण शंभर टक्के मतदान करू शकतो. उदाहरण द्यायचं म्हटलं तर मनोज जरांगे पाटील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते, परंतु ॲम्ब्युलन्समध्ये मतदानाला गेले, मतदान करून परत ॲडमिट झाले. अशा पद्धतीची जर जागरूकता प्रत्येक शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर यांना मानणाऱ्या मतदारामध्ये जर झाली तर मित्रांनो आपला विजय शंभर टक्के आहे. म्हणजे आपले अनेक लोक मतदान करत नाहीत, यामुळे अशा कुविचाराचं, अशा विषमतावादी विचाराचं राज्य आपल्यावर येत आहे. आपल्याकडे लोक आहेत, आपल्याकडे मतदान आहे, आपल्याकडे बहुमत आहे, आपली डोके जास्त आहेत. नुसते डोके मोजायला जास्त असून उपयोग नाही. आपण युनायटेड होणं गरजेचं आहे, एकत्रितपणे विचार करणं गरजेचं आहे, कुठे कोणता उमेदवार निवडून द्यायचा हे समजणं गरजेचं आहे. जिथं आपली जास्त ताकद आहे तिथं जास्त ताकद लावणं गरजेचं आहे आणि जिथं आपली कमी ताकद असेल तिथं समोरचा कोणता चांगला उमेदवार आपल्याला निवडून देता येईल याचा प्रयत्न करणं गरजेचं आहे. तर लोकशाही सक्षम राहील, तर भारतीय संविधान सक्षम राहील, याचा आपण सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. आणि या अनुषंगाने मी तुम्हाला जाहीर आवाहन करतो की वर्षाताई गायकवाड यांना निवडून आणा. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.